पद्मशाली शिक्षण संस्था संचालित कुचन प्रशालेत ध्यान आणि योगाची प्रात्यक्षिकं घेऊन जागतिक ध्यान दिन साजरा करण्यात आला.
या कार्यक्रमाला पद्मशाली शिक्षण संस्थेच्या माजी विद्यार्थिनी आणि the art of living संस्थेच्या योग प्रशिक्षिका तसंच संगीत विशारद अनुपमा गोस्की या उपस्थित होत्या. त्यांनी गेल्या 24 वर्षांपासून योगविद्येचा प्रचार आणि प्रसार केला आहे. हजारहून जास्त विद्यार्थी योग प्रशिक्षित केलेले आहेत, असं उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाळे यांनी त्यांचा परिचय करून देताना सांगितलं. प्रारंभी प्रास्ताविकेतून प्राचार्य युवराज मेटे यांनी ध्यान आणि योग ही भारतीय संस्कृतीची जगाला दिलेली सर्वोत्तम भेट असल्याचं सांगत ध्यान आणि योगाचं महत्त्व विशद केलं. या कार्यक्रमात योग प्रशिक्षिका अनुपमा गोस्की यांनी योगा, सूर्यनमस्कार, प्राणायाम आणि ध्यान यांची प्रात्यक्षिकं विद्यार्थ्यांकडून करून घेतली.
आता करू शकता एक ट्रायल राऊंड. पाठीचं कणा ताठ सरळ करा. बघा थोडं सगळीकडं जिथं जिथं वाटतंय इकडे समोर बघायचंय. चेहरा स्माईल, काही झालं तरी स्माईल सोडायचं नाही. खूप सारे विचार येत आहेत, त्या विचारांसोबतच राहायचंय, त्या स्वीकार करायचंय त्या विचारांना. नको नको जर म्हणत गेला तर जास्त येणार आहे ते. पहिला जो विचार येतो त्याला येऊ द्या, त्यानंतर त्या दुसऱ्या विचाराला सुद्धा येऊ द्या.
या प्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे आणि सर्व शिक्षक वृंद उपस्थित होता.